नमस्कार, मी स्मिता. स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. वर्षभर वापरू शकतो असे उन्हाळी वाळवणातले मिश्र डाळीचे सांडगे, मठ मुगाचे वडे आपण नेहमीच बनवतो. आजच्या रेसिपीत आपण गहूचे वडे बनवणार आहोत. खानदेशात उन्हाळी वाळवणात हा पदार्थ घरोघरी आवर्जून केला जातो. एकदाच बनवून वर्षभर वापरू शकतो. तळून खाण्यासाठी किंवा सुकी भाजी खूप चविष्ट लागते. ऐनवेळी घरात भाजीला काही नसले तर हा उत्तम सुक्या भाजीसाठी पर्याय आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी 2 भांडी गहूचं पीठ वापरलं आहे आणि पाव भांडी बारीक रवा वापरला आहे. वजनी प्रमाणात म्हणलं तर 1 किलो गहूचं पीठ आणि 250 ग्रॅम बारीक रवा वापरला आहे. तुम्ही मैदा देखील वापरू शकता गव्हाच्या पिठाच्या जागेवर. आता मी साधं गहूचं पीठ नाही वापरले, याच्यात मी ओललेल्या गहूचं पीठ वापरले. हे गहूला प्रोसेस करून पीठ तयार केलं जातं. आमच्या खानदेशात लाडूसाठी, करंजीसाठी, शेवयांना किंवा उन्हाळी वाळवणात जिथे जिथे गव्हाचं पीठ वापरलं जातं त्या ठिकाणी आम्ही असं हे पीठ वापरतो. त्यामुळे पदार्थांना चव खूप छान लागते. मैद्याच्या ऐवजी आम्ही असं पीठ वापरतो. तुम्हाला जर ही recipe बघायची असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे पूर्ण पीठ भिजवण्यासाठी मी एकूण 2 भांडे गरम पाणी वापरले. हाताला सोसेल इतपत गरम आपल्याला पाणी घ्यायचं आहे. गुठळी होणार नाही याची काळजी घ्यायची. थोडं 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 पाणी वापरत आपल्याला सैलसर असं हे पीठ सगळं भिजवून घ्यायचं आहे. एकूण 2 भांडी पाणी लागलं आहे मला. असं रसरशीत असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकसारखा हात चालवला आणि थोडं थोडं पाणी टाकत हे जर भिजवलं तर अजिबात गुठळी पडत नाही, सहज असं भिजून तयार होतं. 2 भांडी वापरून हे पीठ तयार केलं आहे मी. आता शिजवण्यासाठी आपण एका मोठ्या भांड्यात आपण पाणी गरम करायला ठेवूया. तुम्ही पाहू शकता किती रसरशीत असं पीठ तयार झालं आहे ते. याप्रमाणे पीठ भिजवून घ्या. आता मी पीठ शिजवताना एका मोठ्या भांड्यात एकूण 1.5 भांडं मी पाणी वापरले आणि चवीनुसार मीठ टाकले. पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला झाकून ठेवायचं आहे. ज्या भांड्याने तुम्ही पीठ मोजणार त्याच भांड्याने आपल्याला पाणी देखील मोजायचं आहे. आता पाण्याला उकळी आली, त्यानंतर आपण याच्यात हे भिजवलेलं पीठ आपण टाकायचं आहे. उकळत्या पाण्यात टाकल्यामुळे आपल्याला एका दुसऱ्या कोणाची तरी मदत घेऊन एकसारखा घोटा फिरवत राहावा लागतो, नाहीतर त्याच्यात गुठळी पडते आणि आपलं वड्या बनवण्यासाठी आपल्याला खूप त्रास होतो गुठळी पडल्यामुळे. त्यामुळे एकसारखा गोल असा घोटा फिरवत राहावा लागतो. मी माझ्या मुलाच्या मदतीने हे पीठ तयार केलं. आता मोठ्या गॅसवरती आपल्याला एकसारखा गोल हात फिरवत हे पीठ चांगलं घोटून घ्यायचं आहे. सैलसर असल्यामुळे काही त्याचा त्रास होत नाही, असं पटकन तयार होतं ते. टप्प्याटप्प्याने थोडं थोडं पाणी वापरून मी हे सगळं पीठ तयार करून घेतले. सुरुवातीपासून तर पीठ शिजून तयार होईपर्यंत एकूण पिठाच्या दुपटीचं आपल्याला पाणी लागले, म्हणजे 2 भांडी पाणी पीठ भिजवताना लागलं आणि पीठ शिजवताना म्हणजे घेरताना 2.5 भांडी पाणी लागले, म्हणजेच पिठाच्या दुपटीचं आपल्याला पाणी वापरून झालं आहे. तुम्ही पाहू शकता असा घोट्यात पीठ घेतल्यावर असं पटकन खाली पडतंय.
या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला पीठ शिजून घ्यायचं आहे. आता मंद गॅसवरती अर्ध्या तासासाठी आपल्याला हे चांगलं शिजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता असे शिजल्यानंतर त्याचा कलर पिवळसर होतो आणि खमंग वास देखील येतो आणि असा ट्रान्सपरंट त्याचा कलर होतो. त्यामुळे आपल्याला लगेच लक्षात येतं पीठ शिजल्याचं. आता पीठ शिजल्यानंतर गरम असतानाच आपल्याला चमच्याच्या साहाय्याने झाऱ्याने आपल्याला हे सगळे वडे पाडून घ्यायचे आहेत. गरम असल्यामुळे असे भरभर पटकन तयार होतात सगळे वडे. आता हे सगळे तयार झाल्यानंतर मी 2-3 दिवस उन्हात वाळवून वर्षभर स्टोअर करून त्यांना वापरणार आहे. खूप छान चविष्ट अशी recipe तयार होते ही. कच्चे खाण्यासाठी देखील खूप छान लागतात. तुम्हाला आजची recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.